नमस्कार, मी सारिका. स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण थंडीच्या दिवसात खाल्ले जाणारे अतिशय पौष्टिक आणि बिना पाकाचे डिंकाचे लाडू बनवणार आहोत. हे डिंकाचे लाडू चवीला अप्रतिम लागतात. तर मग पटकन करूया रेसिपीला सुरुवात. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी इथं मी 200 ग्रॅम किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, 150 ग्रॅम गूळ, 150 ग्रॅम खारीक पावडर, साजूक तूप, 100 ग्रॅम गव्हाचं पीठ, काजू, बदाम आणि पिस्ता, डिंक घेतलाय 150 ग्रॅम, सुंठ पावडर, खसखस आणि पांढरे तीळ. सुरुवातीला आपण किसलेलं सुकं खोबरं भाजून घेऊया. इथं गॅसवर कढईमध्ये हे किसलेलं सुकं खोबरं घालूया. आता हे खोबरं आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवून सतत हलवत हलकासा तांबूस रंग येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, 4 ते 5 मिनिटं हे खोबरं मी मस्त असं भाजून घेतलंय, ते काढून घेऊया. पुन्हा याच कढईमध्ये घालूया पांढरे तीळ. तीळ आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये घालूया खसखस. हे दोन्ही पण आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवून चांगले 1 ते 2 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. इथे तीळ आणि खसखस चांगली भाजून झाली आहे, ते काढून घेऊया. आता पुन्हा याच कढईमध्ये घालूया 2 चमचे साजूक तूप. या तुपामध्ये घालूया खारीक पावडर. ही खारीक पावडर गॅसची फ्लेम लोच ठेवून 2 मिनिटं चांगली तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. तर ही मी घरी बनवलेली खारीक पावडर आहे. खारीकच्या बिया काढून त्यांना कट करून मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतली आहे. तुम्ही बाजारातील रेडीमेड खारीक पावडर वापरली तरी चालेल. तर 2 ते 3 मिनिटातच खारीक पावडर भाजून झाली आहे, ती काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता परत याच कढईमध्ये घालूया 2 चमचे साजूक तूप. या तुपामध्ये घालूया बदाम. बदाम 1 मिनिटभर या तुपामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये घालूया काजू. हे पण छान असे परतून घेऊया. इथे तुम्ही बघू शकताय खूप मस्त असे काजू आणि बदाम परतून झालेत, ते काढून घेऊया.
पुन्हा या कढईमध्ये घालूया साजूक तूप. तूप गरम झालंय, यामध्ये घालूया गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ आपण तुपामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. हे पीठ आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत सतत हलवत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे पीठ मी 5 ते 7 मिनिटं छान असं भाजून घेतलंय. या पिठाचा थोडा रंग बदललाय. हे आता पीठ आपण काढून घेऊया. आता आपल्याला डिंक तळायचं आहे. या कढईमध्ये घालूया आता आपण साजूक तूप. डिंक तळताना एका वेळी सगळा डिंक नाही तळायचा, तर थोडा थोडा करून डिंक तळायचा, म्हणजे तो छान तळला जातो. तर इथे तूप गरम झालंय, यात घालूया डिंक. डिंक तळताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे तो चांगला तळला जातो. तर हे बघा, इथे मस्त डिंक फुललाय, तो काढून घेऊया. याच प्रकारे मी सगळा डिंक तळून घेते. आपण आता जे भाजून घेतलेलं सुकं खोबरं आहे ते थंड झालंय, त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर हे बघा, इथे मी खोबरं मिक्सरमध्ये थोडंसं जाडसरच वाटून घेतलंय. ते आता आपण एका मिक्सिंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण हा तळलेला डिंक मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथं डिंक पण मिक्सरमध्ये फिरवून घेतलाय, तो पण या मिक्सिंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण खसखस आणि पांढरे तीळ हे मिक्सरमध्ये घालून फिरवून घेऊया. हे तीळ आणि खसखस पण आपण मिक्सिंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हे काजू आणि बदाम पण आपण थोडेसे जाडसरच मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. हे काजू आणि बदाम पण आपण या मिक्सिंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या मिक्सिंग प्लेटमध्ये घालूया खारीक पावडर. त्यानंतर यामध्ये घालूया भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ, सुंठ पावडर. आता हे मिश्रण आपण सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी मिश्रण छान असं मिक्स करून घेतलंय. हे मस्त असं एकजीव झालंय. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचं आहे विरघळवून. इथे कढईमध्ये घालूया साजूक तूप.
या तुपामध्ये घालूया गूळ. गूळ फक्त तुपामध्ये आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाहीये. या गुळामध्ये आता आपण घालूया 2 चमचे पाणी. पाणी घातल्यामुळे गूळ लगेच विरघळेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे. इथे तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिटातच गूळ पूर्ण विरघळलाय. आता आपण गॅस बंद करूया आणि हे लाडूच्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. हे मिश्रण आता आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे मिश्रणामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स झालाय, चांगलं एकजीव झालंय हे मिश्रण. आपण आता लगेच लाडू बनवायला घेऊ. तर हे बघा, लगेच लाडू वळला जातोय. या लाडूवर आपण एक पिस्त्याचा काप लावून घेऊया. तर हे बघा, खूप सुंदर असा आपला लाडू बनवून तयार झालाय आणि याच प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेते. एकदम मस्त खुसखुशीत छान असे डिंकाचे लाडू बनवून तयार झाले. हे बघा, एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम मस्त खुसखुशीत असे हे लाडू आपले बनवून तयार झालेत. तर तुम्ही पण हे डिंकाचे लाडू बनवून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करा. परत भेटू लवकरच नवीन रेसिपीसोबत स्पेशल रेसिपीमध्ये.